नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक कोकाटे केशव विठ्ठलराव, स्वर्गीय पुष्पादेवी पाटील कला आणि विज्ञान महाविद्यालय रिसोड, जिल्हा वाशिम. आपण याआधी दोन व्हिडिओ बघितले आणि त्या आधीच्या दोन व्हिडिओमधून आपण साहित्याचं स्वरूप हा पाहत होतो. हे पाहत असताना आता त्यातील पुढचा तिसरा जो घटक आहे तो म्हणजे साहित्यातील भावनात्मकता इथे आपण बघूयात, जेणेकरून आपल्याला साहित्याचं स्वरूप हे लक्षात येईल. आपण पाहतो लेखक जो असतो त्याचं मन हे संवेदनाने भरलेलं असतं आणि संवेदनाने भरलेल्या त्याच्या मनाला जे अनुभव येत असतात जीवनाचे, तर ते अनुभव तो साहित्यकृतीच्या मधून वाचकापर्यंत आणत असतो आणि त्यातून त्याला जसा जितका जेवढा जीवनाचा अर्थ लावता येईल, जीवन सत्य जे त्याला मागोवा त्याचा घेता येईल तितका तो घेत असतो. आणि मग हा जो जीवन सत्याचा वेध घेतो ना, तर तो भावनिक पातळीवरून हा घेत असतो. त्याला जसं संमिश्र रूप जीवनाचं रूप असतं, भलं बुरं, सुष्ट दुष्ट, कुरूप सुरूप, हे त्याला त्याच्या साहित्यकृतीमधून व्यक्त करावं लागतं आणि ते होतंच. मात्र जीवनात त्याला जसे मानवी स्वभावाचे नमुने दिसतात जसेच्या तसे तो साहित्यात मांडत नसतो. मग काय करतो तर कल्पनेच्या सहाय्याने लेखक मग एक नवीनच अनुभवाचा कोश हा तिथं निर्माण करत असतो. आणि या अनुभव विश्वातल्या मग ज्या व्यक्ती असतात त्यांच्या भावनांचे रंग, त्यांचे राग, त्यांचे लोभ साहित्यामधून सौंदर्याचं एक रूप घेऊन प्रकटलेले असतात. साहित्यातला हा भावना आविष्कार रसिकाच्या मनामध्ये सुद्धा भावना जागृती करत असतो. आपण साहित्यातली भावनात्मकता पाहतो, लेखकाची भावनात्मकता आणि साहित्यातील भावनात्मकता आणि तीच पुन्हा रसिकाच्या मनामध्ये निर्माण होणारी अशा पद्धतीची. आपण पानिपत, गोतावळा, तुंबाडचे खोत ही कोणती साहित्यकृती आपण पाहतो तरी साहित्यकृती आपल्याला काय करते आहे, सगळं जीवन, ते जीवनाचं चित्रण करण्यामध्ये पूर्णतः रंगून गेलेली दिसते आहे. आता वास्तव जगात जशी माणसं तशीच माणसं साहित्यकृतीमध्ये सुद्धा असतात, कथा कविता कादंबऱ्यामध्ये सुद्धा असतात. मग हा साहित्यिक काय करतो आहे की वाचकाच्या मनामध्ये त्या साहित्यकृतीतल्या घटकासारखी भावना जागृती निर्माण करतो आणि मग अशी भावना जागृती निर्माण करून रसिकाला त्याच्या साहित्य विश्वामध्ये घेऊन जात असतो. लेखक त्याचं मन जे जीवन जगताना अनुभव घेत असतं ते साहित्यातून ते व्यक्त करत असतं. पण मग या व्यक्त होण्यामध्ये फक्त तो काही व्यक्तिरेखाचंच किंवा घटनेचंच वर्णन करतो का असं नाही, तर त्या व्यक्तिरेखा घटनाच्या मागे मानवी मनातल्या ज्या भावभावना असतात, त्यांचं जे तांडव असतं, लाघव असतं, संमिश्रण असतं, सखोलता व्यापकता असते मानवी मनातल्या भावनेची, त्यांच्या चित्रणाकडे त्याचं लक्ष हे वेधलेलं असतं. आता वास्तव जगामध्ये आपण पाहतो की पुष्कळदा काय होतं, भावनांचे परिमाण असतात, पण ते परिमाण घडवणाऱ्या किंवा घडवून आणणाऱ्या भावनांचे उतार चढ आणि चढ, आरोह अवरोह हे लेखकाला जाणवतात आणि ते त्याच्या असणाऱ्या साहित्यकृतीमधून तो व्यक्त करत असतो.
म्हणूनच घटना, प्रसंग यांच्यापेक्षा मनोविश्व जे आहे त्या मनोविश्वातल्या रंग आणि तरंगाला साहित्यामध्ये वेगळेपणा असतो. वास्तव जीवनातली भावना जागृती आणि साहित्याच्या आस्वादाने निर्माण होणारी रसिकाच्या मनातली भावना जागृती एका पातळीवरची असतात का? तर नाही. वास्तव जगातल्या भावना जागृती काय करतात? कृती करण्याकडे किंवा कृती प्रवणतेकडे वळवतात. तर साहित्यातील अनुभवाने रसिक मनात निर्माण होणाऱ्या ज्या भावना असतात त्याकडून कोणत्याही प्रकारच्या कृतिशीलतेची अपेक्षा नसते. आता व्यावहारिक जगात संकटात सापडलेल्या एखाद्या माणसाला आपण मदतीचा हात देऊ शकतो. एखादा गरीब आपल्या करुणेचा विषय झाला तर त्याला आर्थिक आपण सहाय्य करू शकतो. व्यावहारिक जगात निष्पाप माणसावर अन्याय होताना दिसला तर त्याचा अन्याय दूर करण्यासाठी आपण मदत करू शकतो. पण ऑथेल्लो नाटक आहे, त्यामध्ये निष्पाप पत्नीचा खून करतो, त्याच्याबद्दल आपल्याला चीडही येते, संतापही येते, पण आपण काही करू शकतो नाही, काही करू शकत. ही आणि काही करू न शकणे हीच रसिक म्हणून आपल्याकडे अपेक्षासुद्धा असते. साहित्यातून व्यक्त होणारे अनुभव आणि भावना याकडे आपण निर्लेप वृत्तीने पाहत असतो. यामध्ये आपले व्यक्तिगत संबंध हे गुंतलेले नसतात. शाकुंतल नाटक असतं, त्यामधली ती शकुंतला आपली कोणीच असते का? कोणीच नसते. तिच्या वागण्यानं, बोलण्यानं तिच्या जीवनामध्ये प्रचंड उलथापालथी होतात. त्याचा भलावाईट परिणामही आपल्या जीवनावर होण्याची शक्यताही नसते. म्हणूनच तिच्यावरील आपत्तीने आपले जागृत होणारे भाव हे स्वनिरपेक्ष व निखळ स्वरूपाचे असतात. दुष्यंत राजा आहे, त्यांनी तिचा स्वीकार केला, आपल्याला काय मिळणार असते का? काहीच नसते. तिचा त्याग केला, आपल्याला नुकसान होणार असते का? काहीच होणार नसते. तरीही तिचा प्रारंभी त्याने केलेला त्याग आणि शेवटी केलेला स्वीकार यांनी आपल्या मनावर मात्र एक भावनिक परिणाम हा साधत असतो. इतकेच नव्हे तर शकुंतलेची, कण्व ऋषीची, दुष्यंताची कथावस्तूच्या प्रारंभापासूनची ते थेट शेवटापर्यंतची बदलती रूपेही आपल्या मनावर प्रतिक्रिया उमटवत असतात. या भावनिक प्रतिक्रिया जशी एक सुसंगती असते, तशीच या भावनिक प्रतिक्रिया भावनांच्या निखळ शुद्ध स्वरूपाची ओळख आपल्याला करून देत असतात. हे लक्षात घेणे आपल्याला क्रमप्राप्त ठरते. प्रत्यक्ष जीवनात ज्या भावना, या भावना ज्या आहेत यांचं निखळ स्वरूप आपल्याला लक्षात येणं कठीण असतं. आता जीवन व्यवहारात वावरत असताना आपण त्या भावनामध्ये गुरफटलेलो असतो. त्या भावनांचे रंग आपण पाहत असतो. परीक्षेत पास झाला एखादा, किंवा मित्राला नोकरी लागली, किंवा मुलांनी बक्षीस मिळवलं, अशा आनंदाच्या प्रसंगी आपण त्या भावनेचा अनुभव घेतो. त्यामध्ये व्यक्तिगत भाव असतो. या व त्या आनंद या भावनेचे निखळ स्वरूप आपल्याला जाणवत नसते. पण जेव्हा आपण साहित्यामध्ये अशा प्रकारच्या भावनांचा अनुभव घेतो, त्यामध्ये स्वभाव मिसळलेला नसतो आपला, आणि त्यामुळे साहित्यातील भावनांची जी विविधता आहे, व्यापकता आहे व संमिश्रता आहे, ती कलात्मक पातळीवर पोहोचलेली असावी लागते. आणि ती जर अशी कलात्मक पातळीवर पोहोचलेली असेल तरच वाचकांच्या मनात कलात्मक भाव जागृत होऊन तो कलात्मक पातळी गाठू शकतो. इथे आपण भावनात्मकता हा जो घटक साहित्याच्या स्वरूप पाहताना अभ्यासावयाचा असतो, त्याचा विचार या ठिकाणी आपण आता इथे केलेला आहे. पुढील जो घटक आहे तो साहित्य स्वरूप पाहतानाचा सूचकता. सूचकता म्हणजे की साहित्यकृतीमधून काही ना काहीतरी अर्थ हा सूचित केलेला असतो आणि तो अर्थ वाचकाला जर जाणता आला तरच त्या साहित्यकृतीचं मोठेपण, श्रेष्ठत्व हे ठरत असतं. सूचकता हे साहित्याचं जीवित आहे अशा अर्थानं आनंदवर्धन या संस्कृत मीमांसकाने एक शब्द वापरला होता, तो म्हणजे ध्वनी. तर नटसम्राट नावाचं नाटक आहे. या नाटकामधले बेलवलकर आपली सगळी संपत्ती दोन मुलामध्ये वाटून टाकतात आणि आपली जी कृती केली या कृतीबद्दल त्यांची पत्नी कावेरी, जिला सरकार म्हणतात, त्यांना विचारतात की कसं मी जे केलं ते योग्य केलं की अयोग्य केलं. त्यावेळेस कावेरी म्हणजे सरकार जे उत्तर देतात ते उत्तर मोठं सूचक आहे, मोठं बोलकं आहे. ती उत्तर काय देते? ती म्हणते की माणसानं पुढचं वाढलेलं ताट द्यावं पण बसायचा पाठ देऊ नये. आता ह्या तिच्या म्हणण्यातला सूचित अर्थ फार महत्त्वाचा आहे. पाठ आपला आधार आहे, तोच माणसानं जर देऊन टाकला तर तो उभा राहणार कशावर? अशा प्रकारचं वाक्य एका बरीच वर्ष संसार केलेल्या गृहिणीच्या तोंडून जेव्हा बाहेर पडतं तेव्हा ते बरंच काही सुचवून जातं. ही सूचकता साहित्यामध्ये असते. साहित्यकृतीचे साहित्यमूल्य जर आपल्याला वाढवायचं असेल तर ही सूचकता फार उपयुक्त ठरणारी असते आणि म्हणूनच सूचकता हे साहित्याचं मूल्य म्हणून ओळखलं जाते. साहित्यकृतीतील जी सूचकता आहे ती रसिक वाचकाला एका प्रकारचं खाद्य ही पुरवत असते. त्याला साहित्यकृतीच्या वाचनाने जो आनंद मिळत असतो त्या मिळणाऱ्या आनंदामध्ये साहित्यातील ही सूचकता अधिक भर घालताना दिसून येते. साहित्याचं स्वरूप पाहत असताना आपण या ठिकाणी साहित्यातील भावनात्मकता आणि सूचकता या दोन घटकांचा विचार इथे केला. या ठिकाणी आपण थांबूयात.